नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नगरपालिका आणि नगरपरिषदा यांच्या घोषित झाल्यात, त्याची प्रक्रिया चालू झाली, अर्ज भरणं सुरू झालं. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झाल्या, म्हणजे त्याच्याबद्दलचा जो निकाल सर्वोच्च न्यायालयाकडून आला आणि जानेवारीच्या आतमध्ये हे सगळं उरका म्हणून कसं सांगितलं, ह्याच्यावरची सगळ्यात पहिला व्हिडिओ केवळ आमच्याकडेच आलेला होता. तो मी परत सांगतो की सगळे पक्ष स्वतंत्रपणे लढतील, किंबहुना पक्षाच्या चिन्हावरती ह्या निवडणुका होणारच नाही. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की स्थानिक पातळीवरचं राजकारण वेगळं असतं, स्थानिक आघाड्या वेगळ्या असतात आणि कोणी कशीही आघाडी करो, कोणी कुठूनही निवडून येवो, तो निवडून आल्याच्या नंतर त्याला राज्य सरकारच्या पायाशी जाऊन बसणे, हे आमचे दोन प्रमुख मुद्दे होते. अजूनही सांगतो मी, आत्ता अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. कुठल्याही युती असो किंवा आघाडी असो, कुठल्याही सत्ताधारी आणि विरोधक कोणीही अधिकृतरित्या आपलं कोणाबरोबर युती आहे किंवा आपली कोणाबरोबर आघाडी आहे काहीही सांगितलेलं नाही. हे काही सांगू पण शकत नाहीत. मी तुम्हाला परत सांगतो, या सगळ्या निवडणुका स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घ्याव्या, स्थानिक पातळीवरती लढवाव्यात, जे निवडून येतील ते आपले. उडाला तो कावळा, बसला तो बेडूक, त्या पद्धतीने जो निवडून आला तो आपला आणि जो हारला तो जाऊ द्या. त्याचं कारणच आहे की ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची जी परिस्थिती होऊन बसलेली, हे वारंवार आम्ही मुद्दा मांडतो आहोत. यांना कुठलेही अधिकार ठेवलेले नाही आहेत, यांच्या स्वतःच्या ताब्यामध्ये फारसं काही मुळात उरलेलंच नाही. अगदी मोठ्या टॉप लेवलच्या ज्या महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये तरी काही ना काहीतरी निधी असल्यामुळे त्यांना त्यांचे काहीतरी निर्णय घेता येत. पण ह्या ज्या सगळ्या नगरपालिका, कुठलाही त्याला अ वर्ग म्हणा, ब वर्ग म्हणा, क वर्ग म्हणा, काही फरक पडत नाही. सगळ्याच्या सगळ्या नगरपालिका 224च्या जवळपास काहीतरी नगरपालिका आहेत आणि मला वाटतं काहीतरी 42च्या जवळपास नगर परिषद, सगळे मिळून 286 येथे नगरपालिका आणि नगर परिषदा पंचायती. या सगळ्यांचा कारभार हा पूर्णपणे डिफंक्ट म्हणतो आपण, पूर्णपणे हा सरकारवरती अवलंबून आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जी आम्ही सगळी पद्धत अवलंबलेली काम करण्याची, आता खरं तर संपूर्ण नगर म्हणजे आता मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एखादा रस्ता जर करायचा असेल तर तो रस्ता पूर्णच्या पूर्ण किमान म्हणजे त्याची एक लांबी गृहीत धरून त्याची तर आखणी झाली पाहिजे.
इतक्या विचित्र पद्धतीने इथे कामं झालेली आहेत. माझ्या घरापासून निघालं की 50-100 मीटर अंतरापर्यंत रस्ता झालेला असतो, दुसऱ्या रस्त्याचा निधी केव्हा तरी नंतर येतो, मग तो रस्ता केला जातो, मग हे दोघांचा जोड जमत नाही, उंची कमी जास्त होते, रस्ते वरती जातात, घरं खाली गेलेले आहेत. पाण्याचा तर पावसाळ्यामध्ये इतका प्रॉब्लेम झाला सगळा ह्यावेळेस, तो जास्त पडलेल्या पावसामुळे झाला नाही फक्त, तो तर एक भाग आहेच आहे, पण हे जे सगळे नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रामध्ये सगळ्या नगरसेवकांनी आपापले वॉर्ड वाटून घेतले आणि छोटे मोठे कामं आपल्या स्वतःच कॉन्ट्रॅक्टरशिप केली किंवा आपल्या पुठ्यातल्या कॉन्ट्रॅक्टरला दिली. या सगळ्याचा परिणाम झाला की ही सगळी कामं तांत्रिकदृष्ट्या पूर्णपणे खराब आहेत. हे तर मी तुम्हाला फक्त रस्त्याच्या कामाचं सांगतो. याच पद्धतीनं कचरा वेचण्याचं पण मी तुम्हाला सांगतो. ह्याच छत्रपती संभाजीनगर जगातलं एकमेव शहर आहे की जिथे कचऱ्याच्या प्रश्नावरून दंगल पेटली, जाळपोळ झाली होती कचऱ्याच्या प्रश्नावर. कचरा कुठे टाकला जातो आणि ते प्लास्टिक आणि ते सगळं कोरडा कचरा ओला कचऱ्याचा जो धिंगाणा घातला गेला सगळा. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो, कचऱ्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे. इथे खाम नदी जी या शहराला लागून राहते वाहते, ती नदी आहे हेच फार जणांना माहिती नाही, तो नाला समजला जात होता. त्याच्यामध्ये सगळं घाण पाणी सांडपाणी सोडलं गेलेलं होतं, त्याच्यामुळे त्याचे शुद्धीकरण किंवा त्याच्यावरती प्रक्रिया हे सगळे प्रश्न आहेत. असे सगळे गंभीर प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे भेडसावत आहेत, हे मी फक्त उदाहरण तुम्हाला, मी इथं राहतो आहे आणि गेल्या जवळपास एक 10-15 वर्षांपासून माझा या सगळ्या व्यवस्थेशी संबंध येतो आहे. आंदोलन करणं असो, त्याच्यामध्ये सहभाग असो किंवा अगदी कचरेवाल्या महिलांची ती सगळी संघटना बांधणं असो, सगळी कामं मी करून तुम्हाला ही सांगतो ही गोष्ट की ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था हा पूर्णपणे निकामी करून टाकल्या गेल्यात, कारणं कुठलीही असो. आणि जो कोणी निवडून येईल त्याला सरकारच्या पायाशी बसणं आहे. आणि त्याच्यातला जो घटक पार्थ पवारच्या व्हिडिओमध्ये आम्ही मांडला होता तोच परत इथं लागू पडतो. सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही काय करतो, आम्ही स्वतः जेव्हा कुठेही कचरा फेकून देतो कशाही पद्धतीनं, म्हणजे पहिले तर आम्ही स्वतः त्याला जबाबदार आहोत. ह्याचं वर्गीकरण केलं. मी तुम्हाला कचऱ्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो, ज्याच्यामध्ये जी मोहीम आम्ही प्रत्यक्ष राबवायचा प्रयत्न केला पण ते राबवता नाही आली म्हणून सांगतो की प्रत्येकाने ओला आणि कोरडा कचरा वेगळा करा. ओला कचऱ्याचं काय करावं, त्याच्यावर काम करणारे ते सगळे लोक अव्यवहारिक पातळीवरती सूचना करतात, ते मला माहिती आहे, ते मी सोडून देतो. ते सध्याची नगरपालिकेची व्यवस्था जे करते ते करू देतो. कोरडा कचरा हा विकला जाऊ शकतो, कारण की त्या कोरड्या कचऱ्यातून वेगवेगळे घटक 7 ते 8 पद्धतीनं त्याचं वर्गीकरण केलं जातं. आणि हे जे वर्गीकरण करणाऱ्या महिला आहेत त्या महिलांना ज्या जागा तुम्ही त्या त्या वॉर्डामध्ये राखीव ठेवलेल्या आहेत त्या खुल्या जागा त्यांना द्या, त्या ठिकाणी बसून त्या वर्गीकरण करू शकतील. त्या कचऱ्याला, वर्गीकरण केलेल्या कचऱ्याला किंमत आहे. ह्या सगळ्या सेल्फ एम्प्लॉईड आहेत कचरा वेचक महिला. सरकारला काहीच करायचं नाही ह्याच्यामध्ये, उलट सरकारला ह्याच्यातून उत्पन्न मिळतंय अप्रत्यक्षरित्या. या सगळ्या महिलांना त्यांच्या हक्काच्या म्हणून ज्या जागा तुम्ही सोडून दिलेल्या आहेत, खुल्या जागा वर्गीकरण करण्यापुरत्या द्या दिवसभराच्या साठीच्या, संध्याकाळी दुपारी त्या त्यांच्या निघून जातील, परत त्या जागा मोकळ्या राहतील. पण त्याच्यावरती अतिक्रमण केल्या गेली, त्या जागा ढापल्या गेल्या. कुठल्याही पद्धतीच्या अतिक्रमण मंदिरांची असो किंवा बाकीच्या कुठली असो, समाज मंदिरांची असो, एखादी संस्था तिथं घुसती वाटेल ते सगळं झालं. आज ह्या महिलांना कोरडा कचरा स्वतंत्रपणे आम्ही उपलब्ध करून देत नाहीत आणि त्यांना जे पूर्ण शहरभर विखुरलेला हा कोरडा कचरा वेचत फिरत बसावं लागतं. म्हणजे आम्हीच समस्या निर्माण करतो आणि त्याच्यानंतर मग त्याचं सोल्युशन कसं काढायचं म्हणून डोकं धरून बसतो. अजून एक मी तुम्हाला पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला मुद्दा सांगतो. हे एकमेव उदाहरण आहे या छत्रपती संभाजीनगरचं. पाणी पुरेसं उपलब्ध आहे, पण ते पाणी केवळ तिथून इथपर्यंत आणणं, ती व्यवस्था आणि वितरणाची व्यवस्था हे अजूनही सुधरू शकलेलं नाही माझ्या पाहण्यातल्या 20 वर्षात. जुनं जाऊ द्या काय. आणि समांतरचा प्रकल्प आता तो जेव्हा मार्गी लागेल तेव्हाची गोष्ट वेगळी. मी फक्त तुम्हाला उदाहरण म्हणून हे छत्रपती संभाजीनगर मी राहतो आहे आणि प्रत्यक्ष सक्रिय आहे इथल्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणून तुम्हाला मी सांगितलं. आत्ताच्या ज्या निवडणुका होत आहेत, इथंही निवडणुका, सगळ्याच निवडणुका आहेत, ह्या निवडणुका ज्या गोष्टीसाठी लढवल्या जातात अहमाहमिकेनं, ते तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या आपल्या वॉर्डातली कामं त्या त्या नगरसेवकाला आपल्या पुठ्ठ्यातल्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायची असतात किंवा स्वतःला दुसऱ्याच्या नावानं करायची असतात. म्हणून ती सत्ता पाहिजे आहे आणि प्रत्यक्षामध्ये हे सगळं सरकारकडून पाहिजे आहे. सर्वसामान्य लोकांचा करच तेवढा गोळा होत नाही, त्याच्यामुळे ती महानगरपालिका, नगरपालिका, ती ग्रामपंचायत चालेल कशावर. आता ह्या सगळ्या निवडणुका ज्या स्वतंत्रपणे होऊ घातलेल्या आहेत, म्हणजे स्वतंत्रपणे लढवल्या जाणार आहेत, पक्षाचंही चिन्ह याच्यामध्ये येणार नाही तुम्हाला मी सांगतो. स्थानिक पातळीवरती आघाड्या केल्या जातील, स्थानिक पातळीवरती त्या लढवल्या जातील आणि निकाल लागल्याच्या नंतर मग हे निवडून आलेले लोक डिसिजन घेतील काय करायचं ते. त्याच्यातले जवळपास जास्तीत जास्त लोक हे सत्ताधारी गटामध्ये सामील होतात की नाही तुम्ही बघा, कारण की त्यांचं जे सगळं काही डबोलं अडकलेलं आहे ते सरकारपाशी अडकलेलं आहे. बघूयात. पण ह्या निवडणुका पक्षाच्या पातळीवरती लढण्याची शक्यता फार थोडी आहे. आता तर अर्ज प्रत्यक्ष भरायला सुरुवातही झालेली आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.